अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करतो, रुद्र करतो, त्याच्यानंतर आपण इतर काही सेवा करतो, पण त्याचबरोबर तुम्हाला भगवान शंकरांचीच ही सेवा आहे, ही तुम्हाला करायची आहे. म्हणजे तुम्हाला आपल्याला माहिती की घरामध्ये हट्टी, तापट, व्यसनी किंवा आजारी व्यक्ती असतात आणि मग असं घरामध्ये असल्यावर आपल्याला सुधरत नाही काही. घरामध्ये आपल्या सतत किटकिट किंवा आजारपण असेल तर, किंवा मग आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, कारण आपण त्या दुःखाने म्हणा, त्या व्यसनाने म्हणा आपण त्रस्त असतो आणि काय करावं काही सुचत नाही. तर अशा वेळेस काय करायचं आहे, तुम्हाला श्रावण महिन्यापेक्षा तुम्हाला जास्त पवित्र महिना तुम्हाला नाही भगवान शंकरांची सेवा करण्यासाठी. तर मी तुम्हाला एक यंत्र सांगणार आहे, ते यंत्र तुम्ही ह्या श्रावण महिन्यामध्ये आणून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना माहिती पण असेल. तर महामृत्युंजय यंत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आणून घ्या. आणि तुमच्या घरामध्ये जर असे व्यसनी व्यक्ती असतील किंवा आजारी व्यक्ती असतील किंवा तापट जे कोणाचंच ऐकत नाही, मनचंच करतात, असे व्यक्ती जर असतील ना, त्या व्यक्तींना काय करायचं, त्या यंत्रावर सेवा करायची आणि त्या सेवा करून ते तीर्थ त्या व्यक्तींना द्यायचं. पूर्ण महिनाभर तुम्ही ही सेवा करा, दुसरी कोणती नाही केली तरी चालते, पण तुम्ही तुमच्या घरच्या, तुम्हाला जसं मनापासून वाटतं असेल, आता प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये सगळं सुखरूप असावा, तर जर तुम्हाला वाटतं असेल की तुमच्या घरातले व्यक्ती व्यसनी नसू नये किंवा आजारी व्यक्ती असेल तर त्याचा आजार पण दूर व्हावं असं वाटत असेल ना, तर तुम्ही महिनाभर ही सेवा करा यंत्रावर. बघा तुमच्या घरातल्या त्या व्यक्तींना किंवा घरातलं वातावरण तुमच्या बदलून जाईल, चेंज होईल, तुम्हाला त्याचा नक्की फरक जाणवेल. तर ते यंत्र कसं असतं ते दाखवते मी तुम्हाला एकदा. तर हे बघा, हे यंत्र आहे ते मी गेल्या वर्षी श्रावण महिना लागला कीच घेतलं होतं श्रावण महिन्यामध्ये, कारण मला याच्यावर सेवा करता यावी म्हणून घेतलं होतं मी. तर हे बघा, मधात आपल्या दिसायला असं दिसतं, ज्यांना माहिती नसेल त्यांनी बघून घ्या. हे बघा, आणि जसं की आपण श्रीयंत्रावर लक्ष्मीच्या सगळ्यात आवडीचे कमळाचं फूल आहे म्हणून आपण कमळगट्ट्याची मणी ज्याची माळ आपण श्रीयंत्रावर ठेवतो. तसंच भगवान शंकरांना रुद्रप्रिय आहे आणि तसंच ही रुद्राची माळ आहे आणि ही आपण रुद्रयंत्रावर ठेवायची आहे. त्याला रुद्रयंत्र पण म्हणतात किंवा महामृत्युंजय यंत्र पण म्हणतात. तर ही अशी ठेवायची आणि देवघरामध्ये ठेवून द्यायचं. तर याच्यात सेवा काय करायची किंवा याचा देवघरामध्ये स्थापना याची कशी करायची त्याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे यंत्र घ्यायचं असेल तर केंद्रामार्फतच घ्या, कारण केंद्रामार्फत आपण आपला विश्वास असतो केंद्रामध्ये आणि आपण डोळे झाकून पण कोणती वस्तू घेऊ शकतो, कारण ती गॅरंटीची मिळते आणि म्हणजे असली मिळत असते. कारण काय होतं, बाहेर बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला ह्या यंत्रामधलं एवढं बारकाईनं आपल्या काही समजत नाही. आपल्याला रुद्रयंत्र म्हणलं की आपण घेऊन टाकू, पण केंद्रामार्फत घेतलं आणि तुम्हाला पूर्ण खात्रीने यंत्र मिळून जातं, त्याच्यामुळे केंद्रामार्फत नक्की घ्या. जर ओळखी पाळखीचं जर असेल कुठं धार्मिक दुकानाचं तर मग तिथून पण तुम्ही घेऊ शकता. तर हे यंत्र घ्यायचं आणि देवघरामध्ये स्थापन कसं करायचं, आपल्याला माहिती आहे की आपण पिंडीवर पण रुद्रसेवा करतोच. रुद्रसेवा म्हणजे भगवान शंकरांची सगळ्यात आवडीची सेवा आहे, सगळ्यात प्रिय सेवा आणि सगळ्यात प्रभावशाली ही सेवा आहे. आणि आपली कोणती इच्छा लवकर पूर्ण व्हायची करून घ्यायची असेल तर तुम्ही रुद्र करा, बघा तुमची इच्छा लवकर पूर्ण होते. तर तसंच हे यंत्र आहे, तुमच्या घरात व्यसनी किंवा आजारी व्यक्ती असतील, तापट हट्टी असतील तर मुलांना पण तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. तर हे काय करायचं, यंत्र आणल्यावर त्याला शुद्ध करायचं, कारण बाहेरून आपण आणतो, कोणाकोणाचे हात लागलेले असतात, त्याच्यामुळे ते घरामध्ये त्याचं शुद्धीकरण करायचं. त्याला गोमूत्राने, त्याच्यानंतर पंचामृताने, गंगाजलने असं तुमच्याकडे असेल तर त्याने त्याचा अभिषेक करायचा सर्वप्रथम. त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, त्याच्यानंतर पंचामृताने त्याचा अभिषेक करायचा. महादेवांचा कोणताही मंत्र येत असेल तर त्या मंत्राने अभिषेक करा. तर पंचामृताने अभिषेक केला की त्याच्यानंतर पाण्याने पण अभिषेक करायचा. स्वच्छ यंत्र धुवून घ्यायचं. त्याच्यावर सेवा काय करायची बघा, तुम्हाला रुद्र तुम्हाला येत असेल तर तुम्ही रुद्राची सेवा करा, नाही येत तर शिवमहिमा म्हणून पण तुम्ही त्याच्यावर अभिषेक करून देवघरामध्ये त्याची स्थापना करू शकता. शिवमहिमा म्हणायचं, त्याच्यावर गळती पात्र लावायचं किंवा चमच्याने पाणी टाकलं तरी चालतं. तर म्हणायचं, अभिषेक करायचा आणि त्याच्या देवघरामध्ये स्थापना करायची. नाहीतर प्रॉपर तुम्हाला त्याची स्थापना करायची असेल तर पूर्ण रुद्राची सेवा त्याच्यावर करायची आणि देवघरामध्ये त्याची स्थापना करायची. बघा, हे रुद्र केलेलं तीर्थ आपण जेव्हा रुद्रयंत्रावर किंवा महामृत्युंजय यंत्रावर जेव्हा अभिषेक करतो ना, तर ते तीर्थ आजारी व्यक्तींना द्यायचं, त्याच्यानंतर व्यसनी व्यक्तींना द्यायचं, मुलांना द्यायचं, घरात इवन घरात सगळ्यांना तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. तर हे तीर्थ देऊन तुम्ही त्यांच्यामध्ये बदल झालेला नक्कीच बघताल. तर नक्की ह्या रुद्र यंत्राची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करा. श्रावण महिन्यामध्ये हे यंत्र खूप महत्त्वाचं आहे, तर आणून घ्या आणि त्याच्या घरात देवघरात स्थापना करा रोज. तर श्रावण महिन्यामध्ये त्याच्यावर रोज सेवा करायची आहे, रोज ते तीर्थ त्या व्यक्तींना द्यायचं आहे, घरामध्ये शिंपडायचं आहे. घरातले पण वास्तुदोष आपल्या दूर होत असतात. तर अशी ही रुद्रयंत्राची सेवा आणि स्थापना तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायची आहे, तर नक्की करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.